सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. तर आता आपण ड्रॉला सुरुवात करूया. ते जे साईड कॉईन आहेत ते आपण ज्यांनी पेमेंट नाही केले ते साईड कॉईन आपण साईडला काढलेत. एक, दोन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, सोळा, सतरा, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, पस्तीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, शेहेचाळीस, एकावन्न, चोपन्न, पंचावन्न, सत्तावन्न, बासष्ट, सहासष्ट, सत्याहत्तर, एक्क्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, चौऱ्याण्णव, सत्त्याण्णव, शंभर. विनर कॉईन आहेत पंधरा, सदो सत्तेचाळीस, पन्नास, पासष्ट, सत्तर, नव्वद, एक्क्याण्णव, शहाण्णव, नव्याण्णव. तर तुम्ही हंडी बघू शकतात, ही संपूर्णपणे मोकळी आहे. तर आपण यामध्ये आता कॉईन टाकायला सुरुवात करूया. तीन, तेरा, चौदा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, चौतीस, छत्तीस, सदोतीस, अडोतीस, एकोणचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, बावन्न, त्रेपन्न, छप्पन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ, एकसष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, एकोणनव्वद, ब्याण्णव, त्र्याण्णव, पंच्याण्णव, अठ्ठ्याण्णव. तर आता आपले सगळे कॉईन्स हे हंडीमध्ये टाकून झाले आहेत. तर आता मॅम येतील हंडीतून एक कॉईन काढायला. या मॅम, कॉईन मिक्स करा. तर आजचा विनर कॉईन नंबर आहे तीस. वाळुंजकर सरांचा नंबर लागला आहे आज ड्रॉमध्ये. त्यांना खूप खूप अभिनंदन. धन्यवाद.